सांगा, तिसऱ्यांदा मागे तोंड करून सोडून द्या.
गाड्या सुटण्यासाठी सज्ज, बापू सुद्धा सज्ज आणि गाड्या सुटल्या. फायनलचा फेरा या मैदानातला सुटला. भव्य दिव्य असं पारेकरांचं 1.5 लाखाचं मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मान,
एक नंबरचा मान खरी
लढत
लढत लढत लढत तेजा लखन, तेजा लखन, तेजा लखन, अतिशय सुंदर
दिवस हा प्रत्येकाचा,
फक्त संयम बाळगा, संयम बाळगा की दिवस हा प्रत्येकाचा येत असतो.
माणसांचा आनंद गगनात मावना. बऱ्याच जणांनी कॅल्क्युलेशन केलं होतं, परंतु नक्की आता काय झालं कॅमेऱ्यात पाहिलं जातोय.
मालक सुद्धा बरेच दिवस थांबला, 30 देश तो दरवाजा पुन्हा
लढत झाली. चालू सीझनचा गुलालाचा बादशाह पड्याल लखन आणि आड्याल नवचर्चित नवीन आदत दुसरा घोर भोगलेवाडीकरांचा तेजामध्ये एक नंबर साठी लढा.
हा इथे पाठी उभा करावं. लढत झाली, विशेषतः मालकाच कोणच नाहीत,
मालक ऑनलाईन बघत असतात. वेळ लागू द्या, निकाल निकाल येऊ द्या.
हुकमाचा गणेश पुजारी आणि धीरज भाऊ.
माणसंच त्यांची कट्टर आहेत. जिथं विश्वास ठेवला जातो. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं.